प्रिय मित्रांनो, आज शुक्रवार बावीस नोव्हेंबर आणि आजच्या दिवशी आपल्याला पहिल्या भाषणामध्ये संत योहान त्याच्या प्रकटीकरणाद्वारे सांगत आहे की मला परमेश्वराचं प्रकटीकरण झालेलं आहे आणि त्या प्रकटीकरणानुसार परमेश्वर मला प्रभू शब्दाचा स्क्रोल दाखवतो, गुंडाळी, आणि त्या गुंडाळीनुसार प्रभू मला सांगतो आहे, तू घे आणि खा. तो घे आणि खा आणि त्याद्वारे तुला खूप बरं वाटेल, कारण तुझ्या तोंडात तो खूप गोड मधुर वाटेल, कारण तो देवाचा शब्द आहे. पण जेव्हा तो पोटात जाईल तेव्हा तो कडू लागेल. कडू लागेल अशा दृष्टिकोनातून की तो देवाचा शब्द प्रत्यक्ष कृतीत उतरविण्यासाठी तुला जे श्रम करावे लागतील, तुला जो त्रास सहन करावा लागेल, त्यामागे तुझा जो त्याग आहे त्यासाठी तुला जे काही परिश्रम करावे लागतील ते तुला फार कठीण जातील. आणि म्हणून प्रत्यक्ष कृतीत उतरविणे देवाचा शब्द हे किती कठीण आहे ह्याची तुला जाणीव होईल. आणि म्हणून प्रिय मित्रांनो, आपल्या सर्वांना ठाऊक आहे की देवाचा शब्द वाचताना आपल्याला खूप बरं वाटते आणि देवाच्या शब्दानुसार आपल्या अंतःकरणामध्ये प्रेम, दया, आशा ह्या गोष्टी निर्माण होतात. परंतु माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, प्रत्यक्ष हा देवाचा शब्द आपण कृतीत उतरवायला सुरुवात केली की त्यासाठी जे परिश्रम लागतील, जे कष्ट लागतील, जो त्रास सहन करावा लागेल आणि त्यामागे माझ्या प्रिय बंधूंनो ज्या माणसाला घाम गाळावा लागेल ते सगळं खूप कठीण आहे. आणि म्हणून योहान जणू काही हे चॅलेंज स्वीकारतो, परंतु तो तो देवाचा शब्द घेतो तेव्हा त्याला तो खूप गोड लागतो. मग तो कृतीत उतरण्यासाठी सगळं काही सहन करतो आणि प्रत्येक गोष्टी हा परमेश्वराचा शब्द आहे, ही त्याची इच्छा आहे, माझं जीवन अध्यात्माने हे घडलं पाहिजे ह्या दृष्टिकोनातून तो प्रयत्न करतो. माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, हा देवाचा शब्द आपण शास्त्री परुषी ह्यांच्या जीवनामध्ये पाहतो. ह्या शास्त्री पुरुषाला सुद्धा तो खायला गोड लागतो तोंडात, परंतु पोटात गेल्यानंतर तो प्रत्यक्ष कृतीत उतरविण्यासाठी किती कठीण आहे हे त्यांना कळते आणि म्हणून ते प्रत्यक्ष देवाचा शब्द कृतीत उतरवण्यासाठी किती मागे पुढे करतात हे आपल्याला येशूच्या एकंदरीत त्याच्या बरोबर जे संबंध आहेत त्यावरून दिसते. हो माझ्या प्रिय बंधूंनो, जेव्हा प्रभू येशू ख्रिस्त सांगतो की तुझ्या वैऱ्याने तुझ्या एका गालावर मारलं तर दुसरा गाल पुढे कर, हे प्रत्यक्ष कृतीत उतरविण्यासाठी किती कठीण आहे. उदाहरणार्थ जर तुला वाटलं की एखादा माणूस तुझी बंडी घेऊ पाहतो तर त्याला तुझा अंगरखाही घेऊ दे, असं जेव्हा येशू ख्रिस्त सांगतो तेव्हा अशा प्रकारचं दातृत्व दाखवणं हे किती कठीण आहे हे प्रत्येक माणसाला कळते. म्हणजेच माझ्या प्रिय बंधू, हा देवाचा शब्द प्रत्यक्ष कृतीत उतरण्यासाठी जी काही आत्मिक शक्ती लागते, ज्यावर आपला खरोखर भरोसा असतो, परंतु त्यासाठी किंमत मोजावी लागते आणि ती फार कठीण असते. म्हणून माझ्या प्रिय बंधूंनो, शास्त्री आणि परुशी ह्यांच्यामध्ये संघर्ष झाला आणि शेवटी येशू कंटाळतो आणि म्हणून येशू हातात चाबूक घेऊन त्या बा त्या मंदिरामध्ये जे काही लोक बसलेले आहेत विक्रेते, त्या सगळ्यांना हाकलून देतो आणि त्यांच्या सगळ्या गोष्टी तो उधळून टाकतो. म्हणजेच माझ्या प्रिय बंधूंनो, देवाचं घर हे शुद्ध आणि पवित्र असावं, तिथे बाजार भरू नये. म्हणजे प्रत्येक माणसाचं हृदय हे देवाचं घर आहे, तिथे कोणत्याही प्रकारचा बाजार चालत नाही हे जणू काही येशू ख्रिस्त आपल्या शिष्यांना सांगत आहे. आणि त्यावरून शिष्याने आपलं जीवन परमेश्वराच्या इच्छेप्रमाणे करावं ही येशूची जी इच्छा आहे ती इच्छा ते स्वीकारतात, ते आव्हान स्वीकारतात. म्हणून आज आपण जगामध्ये इतके महान संत पाहतो.